बोला, कोण आहे लाईव्ह वरती? खूप खूप स्वागत आहे. झालं का चहा नाश्ता? ऐ, चहा पाणी झाला का? हाय हाय, बोला, खूप खूप स्वागत आहे. झाला का चहा पाणी? बोला दादा, झालं का चहा पाणी? खूप खूप स्वागत आहे तुमचं. बोला, कोण कोण आहे लाईव्ह वरती? लाईक कोण केलं सांगा बरं. लाईक केल्याबद्दल thank you, thank you. जय भीम, नमो बुद्धाय. जय भीम, जय भीम. क्रांतिकारी जय भीम. राजेंद्र भाऊ, झालं तुमचं झालं का? हो, माझं पण झालं दादा. लाईक केली कोण? एक नंबर, एक नंबर लाईक कोण केली? Thank you, धन्यवाद लाईक केल्याबद्दल.
वर दादा ठाकूर. राधे राधे जी, राधे राधे जी. बोला दादा, खूप खूप स्वागत आहे. झालं का चहा पाणी? झालं का चहा पाणी? हो, माझं झालं राजेंद्र भाऊ, तुमचं झालं का? मी लाईक केली. हो का? Thank you thank you, धन्यवाद दादा. पहिली लाईक केली त्याच्याबद्दल. दुसरी कोण केली, तिसरी कोण केली? <laughs> बापरे बापरे, गणेश दादा आले. <laughs> खूप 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 स्वागत आहे गणेश दादा. दोन number like done. Thank you thank you. झालं का चहा पाणी का? नाही आज जेवण करायला आज उशीर उशीर झाला जेवायला मला दादा. सकाळचं जेवण मी तीन वाजता जेवले, तीन साडे आणून दिली मला शाबू, ते नाश्ता केले, त्याच्यामुळे मला भूकच लागली नाही. मग तीन साडेतीनला जेवण केले सकाळचं. मग आता भूकच नाही, आता जेवलं तर जेवलं, नाही तर नाही. पेलं, जेवण केलं, छान छान छान. नंबर एक केला तुम्ही. मी चहा पण नाही पेले, जरा झोपले होते, उठले, तोंड धुतले आणि म्हणलं थोडा घ्यावा एखादा तास, सात ते आठ, म्हणून बसले लाईव्ह चालू करून. मला वाटलं एस काय एस. आज कुठेच गेले नाही मी, घराच्या बाहेरच गेले नाही, आज घरातच आहे, बाहेर गेलेच नाही आज. आज लवकर जेवण केलं. कस काय लवकर केला दादा आज? दुपारी जेवलो नव्हतो का? दुपारचं जेवण. बोला बोला सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. सर्व भावांचं बहिणीचं खूप खूप स्वागत आहे. सर्वाला क्रांतिकारी जय भीम, जय शिवराया, जय महाराष्ट्र. नाही भूक लागली होती आज, बरं झालं. भूक लागली की जेवण करून घ्यायचं अमोल दादा. एक तर तुम्ही चहा पण पेत नाही, त्याच्यामुळे भूक लागली की जेवण करून घ्यायचं, काय त्याच्यात. मी पण जेव्हा भूक लागेल तेव्हा जेवण करते. केलं होतं सकाळी जेवण, लवकर केलं असाल त्याच्यामुळे आता लवकर भूक लागली. मी बघा दहा अकराला जेवले का चारलाच भूक लागते मला, चार पाचला. नाही जेवलं की नुसतं असं कसं तरी हे होतंय, जीव चिड चिड चिड. बोला बोला सर्वांनीच लाईक करा, कमेंट करा. सर्व भावांचं बहिणीचं खूप खूप स्वागत आहे. सर्वाला क्रांतिकारी जय भीम. त्यांनी काय घेतला संध्याकाळी काही सकाळी घेतली तरी तिथे ना काय नाहीतर संध्याकाळी नाही घेत. असं का? काय बनवलं मग? मी आज सांगितले ना पात्राची भाजी. आज मी काय म्हणते ते हे ताक करून पेले. आज दूधवाल्याकडून दही पण घेतले होते आणि म्हणलं थोडं करून प्यावं ताक. मला ताकच आवडत नाही, पण आज करून पेले तसंच बळबळ एक गिलास. सफेद साडी घालून बसमध्ये लाईव्ह घेत कुठे निघाला? मी त्या व्हिडिओला लाईक आणि कमेंट केली आहे. हो का? मग ती कुठे तरी गेली असन राजेंद्र भाऊ, तेव्हाची असेल ती लाईव्ह. आज खिचडी भात बन बनवलं. छान छान की खिचडी छान की संध्याकाळी खायला. संध्याकाळी खिचडी खाऊन झोपायला चांगलं अमोल दादा. साधं आणि सोपं आणि पचन पण होतंय संध्याकाळी. खिचडी भात वरण असं खाल्ल्यालं. मी बघा बुद्धगयाला गेले होते, वीस वीस दिवस गेले होते, वीस दिवस. तर रोज दुपारी जेवण असायचं पोटभर बाराच्या टायमाला. सकाळी सहाला नाश्ता सामने हो का फिरायला चालू झालं. मी घरी चपाती खात नाही, तिथे चपाती पण खात होते तर मला काही त्रास झाला नाही. हो, तुम्ही लग्नाला जातो होतो वाटतं. मी का? <laughs> लग्नाला नाही. बोला सर्वांनीच कमेंट करा, लाईक करा. सर्व सर्व भावांचं बहिणीच खूप खूप स्वागत आहे. आता एक तुझ्या नावाची मुलगी आली लातूरची, त्या लाईव्ह वरती निलेश भाऊ मुळे दादा आहे दोघाची, ते लाईव्ह वरती आहेत. हो का? लातूरची आहे का? असल असल.
निलेश दादा माळी माळी भैया माझ्या लाईव्हवर येत नाहीत सहसा जास्त करून आता, की खूप दिवस झालं नाही त्यांनी माझ्या लाईव्हवरती. माळी भैया नवीन नवीन येत होते माझ्या लाईव्हवरती. आई बोलतात त्यांनी मला, पण अशात नाही तर त्यांनी माझ्या लाईव्हवरती. आज काय भूक काय की नाही लागत? <laughs> कस काय अमोल दादा, आज कस काय भूक लागणार? मला वाटायला मला लागायची नाही भूक, कारण ताक पिले ना आज मी दुपारी. बोला बोला सर्वांनीच कमेंट करा, लाईक करा. असं चहा नाही पिलं का जांभळ्या येतात, डोकं डोकं जड पडतंय, डोकं दुखतंय लय. चहा नाही पिले की प्रॉब्लेम व्हायला, तर काय करावं? चहा सुटना झालाय बघा, दोन घोट तर प्यावं लागालय. बोला सर्वांनीच कमेंट करा, लाईक करा. तुम्ही जेवलं की नाही? असं काय म्हणालात अमोल दादा, जेवलो का नाही असं म्हणालात का? तुम्ही जेवलं की नाही? तरी जेवण करून घ्या. <laughs> घेते घेते उशिरा जर भूक लागली तर घेते जेवण करून. भूक लागल्यानंतर, भूक लागल्यावर जेवते, मला सहन होत नाही भूक. जो दिसल त्या लाईव्ह वरती पाहिलं जातं लाईव्ह आणि कमेंटीस करून लाईव्ह बघत फिरत असतो असतो. तुम्ही का तुम्ही पण गेलतो का राजेंद्र भाऊ? तुम्ही पण गेलतो का त्या लाईव्ह वरती? ए आपल्याला असं कुणाच्या पण जाऊ वाटत ह्याला. नेट संपलं वाटतं श्यामाताईचं, गेल्या गेल्या. नाही नाही संपत, एक तास संपत नाही नेट. जास्त मी काय नाही बघितले केले. पाच सहा का चार पाच गाणे टाकले आणि तेवढी लाईव्हच घेतली सकाळी, बाकी काय नाही केले. कसं संपल, संपना नेट. उगं फिरत राहते, त्याला काय वाटते काय माहिती त्या नेटला. राजेंद्र भाऊ डायरेक्ट सायकल घेऊन लातूर पस्तोरच आलो का?
बोला बोला सर्वांनीच कमेंट करा, लाईक करा. मी दुपारून ती शिकलाल ते हो, ते काय म्हणते ती ब्लो द्यायचं. आता आवाज बंद झाला होता की आता फिराले अजून यायले, फिरायला येऊ लागले अमोल दादा. ब्लो द्यायचं शिकलाल ते दुपारून बघलाल ते, तरी समजलं नाही. थांबा बरं, तुम्हाला देऊन बघू का? <laughs> अमोल दादा तुम्हाला देऊन बघू का बरं, येते का बघू का? नाही तर हिव चाल माय अजून वाटाले. थांबा बरं, बघते तरी एकदा ट्राय करते. ब्लॉक कर ना. चॅनल ॲक्टिवेट या चॅनलवरील वापर लावा, लॉगिन म्हणून चयनित करा. काढा तक्रार मेसेज पुन्हा करा. तक्रार. अमोल दादा जाऊ द्या, काय तर होऊन बसल. बघा बघा देऊन बघा बरं. बघा त्यानं काय म्हणाल तर त्या चॅनल बघितले होते कसं द्यायचं ते. त्यानं म्हणलं त्या डी पीवर क्लिक करा आणि मग क्लिक केल्यानंतर ते हे येते म्हणला ऑप्शन, ते शेवटला त्याच्यावर हे करा म्हणलं. मग सकाळी दुपारी पोरानं करून बघितलं ती आमच्या, तर त्याचा त्याच्याच ह्याच्यावर कर म्हणली होती. मग मी पण दुसऱ्याच्या ह्याच्यावर करू दिले नव्हते, त्याच्याच ह्याच्यावर केला होता तर त्याचाच ब्लॉक होऊन बसला नंबर. आई म्हणले जाऊ दे रे बाबा, अजून एकदा बघ म्हणले तू नीट त्या यूट्यूबमध्ये काय सांगते ती, आणि नंतर मग करून दे. मग आता बघायला, आणि माझं कसं ते मराठी भाषा आहे ना मोबाईलमध्ये सगळे. माझं कमिटेस नाही बघितली बघितली ना राजेंद्र भाऊ, हीच आहे की हो का इथं. हो मी फिरत असतो साय सायकल घेऊन, कोण लाईव्ह घेत असत तो पाह्यात लातूरला. हीच आहे ना, त्याच्यानंतर आताच टाकला होत की. शिकवलं का मग तुम्हाला? हम्म. नाही राजेंद्र भाऊ शिकवलं. येत का नाही अमोल दादा शिकलंय. आता मीच बघते, थांबा की मीच बघून बघून मी शिकते आता, नाही कुणाच्या मागे लागणार. मी स्वतः शिकते की बघा त्या युट्यूबमध्ये दाखवायला आता कसं करायचं काय करायचं. आणि मी असं आता इथल्या घरातल्या जवळ याच्याच फोनवर अं, शिकणार आहे, कारण ह्यांचे ब्लॉग बी झालं तर काही नाही जवळयाचे.
प्रशांत भैया बोला. प्रशांत, प्रशांतच आहे का? मधीच फिराले गोल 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 गोल. सगळ्यांनी कमेंट करा, लाईक करा. प्रशांत, झाला का चहा पाणी? दुपारून लय दिवसांनी विशाल आला होता. मी शिकलो बाबा. तुम्ही कधी शिकलात अमोल दादा? तुम्ही घेताव का लाईव्ह? सांगा बरं. तुम्ही लाईव्ह घेतात का? अगो मा स्टेज टाकायला मी. लाईव्ह घेतात का तुम्ही लाईव्ह शिकायला? सांगा कधी घेतात लाईव्ह, मी पण येते लाईव्ह वरती. उसकी लाईव्ह हे प्रशांत, मला आलंय ओळखू नको तसं काय बोलू. आलो मी दोन मिनिट पाच मिनिटात. हा, आलो मी दोन मिनिट आणि पाच मिनिटात. बरं बरं, या या अमोल दादा या. का हसालात राजेंद्र भाऊ? काय शिकणार? शिकायचं असल तर कर घ्या, तर दप्तर घ्या, कुणाकडं जायची गरज नाही. शिकायचंय शिकायचंय मला. चला चला, कुठं चला प्रशांत, कुठे चलायचंय? झालं का चहा पाणी? सांग उगा येड्यात काढत जाऊ नको बहिणीवाला असं बोलून. येत नाही त्याचा लय फायदा घ्यायचं नसतंय काय पण बोलून. बोल बोल, चहा पाणी झालं का? बोला सर्वांनीच कमेंट करा, लाईक करा. सर्व भावांचं बहिणीचं खूप खूप स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम. चहा पाणी झालं का सांगा. आठवी लाईक कोण केलं बाबा? सांगणार झालेत लाईक केलेले, कुणी पण येणार लाईक करून पळाल्यात काय की. नऊ झाल्या. अमोल दादा करायलेत काय की बाबा, असं वाटायले मला अमोल दादाच करायले तर. बोला सर्वांनीच लाईक करा, कमेंट करा. विजय भाऊ सकाळपासून नाही, वैभव दादा आले नाहीत. आज कशात बिजी आहेत की? सत्यपाल दादा आले नाहीत.
मी म्हणलेच अमोल दादाच आहेत. झाले का नऊ नंबरला एकदम? माझ्या आल्या लक्षात अमोल दादा तुम्ही गेल्यानंतर लाईक कुठून हुलायला तर अमोल दादाच करायले तर. नऊ number like done. Thank you thank you, धन्यवाद अमोल दादा. कुठं तर कुणी तर भाऊ उभा टाकत असते मदतीला बघा. कुणी कुठे गेलं तर कुणी तर असतेच मदतीला, असं नसतं की नाही. बोला सर्वांनीच लाईक करा, कमेंट करा. सकाळपासून बघा ना लय जण आले नाहीत आज माझ्या लाईव्ह वरती. वैभव दादा आले नाहीत, पुन्हा सत्यपाल दादा नाही, विजय भाऊ नाही, विशाल आला होता आज. पल्लवी नाही, दोन दिवस झालं तिची तब्येत ठीक नाही. बोला सर्वांनीच लाईक करा, कमेंट करा. तिघ जण आहेत वरती, कमेंट करा, कमेंट कमेंट पण करा, लाईक पण करा. विक्रम दादा पण नाही दोन दिवस झालं लाईव्हला माझ्या. काल आले होते कांबळे दादा, परवा दिवशी बी आले होते. कांबळे दादा कसं ड्युटीवर असतात त्याच्यामुळे त्यांना जास्त टाइम भेटत नाही. बोला कोण कोण आहे लाईव्ह वरती, कमेंट करा कमेंट. प्रशांत गेला का? प्रशांत प्रशांत बोल की, बोल, लाईक कर, कमेंट कर. राजेंद्र भाऊ गेलात का दुसऱ्या फिरत फिरत सायकलीवर? लाईक करतो, कटाळा आला आहे.
हं, दीदी चहा घेतला. अरे दीदी बोला आपा, खूप खूप स्वागत आहे. बोलाय बोलाय. हा दीदी चहा बोला. सारखं फिरत असतो नेट. हो बघा ना, काय झाले की नेटला, नेटचा काय प्रॉब्लेम झालाय की बघा.